दिल्लीमध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांचं फार मोठ्या जल्लोषामध्ये दिल्लीमध्ये स्वागत होत आहे बी सी सी आयच्या च्या वतीनं आज ते संध्याकाळी मुंबईत आल्यावर वानखेडे अभिमानाची गोष्ट अशी आहे की या भारतीय टीम मध्ये भारतीय टीमचा जो कप्तान आहे तो रोहित शर्मा मुंबईकर आहे ज्यांनी शेवटच्या ओव्हर मध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा झेल क्षेत्ररक्षण करताना पकडला सूर्यकुमार यादव ही मुंबईकर आहे ज्याच्या फलंदाजीमुळे अनेक विश्वविक्रम मोडले गेले तो शिवम दुबे सुद्धा मुंबईकर आहे आणि त्याचबरोबर यशस्वी जयस्वाल ह्या जगत जेत्या टीम मध्ये चार मुंबईकर खेळाडू आहेत अध्यक्ष महोदय माझी आपणास विनंती आहे मी एमसीएचा एक सदस्य म्हणून किंवा चेअर चेअरमन विहंग सरनाईक यांनी विनंती केली होती की के ह्या मुंबईकर खेळाडूंचा सत्कार आपल्या ह्या विधिमंडळाच्या आवारामध्ये होणं गरजेचं आहे ह्या विधिमंडळाच्या आवारातील प्रमुख म्हणून तुम्ही आता अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली आहे की ज्या पद्धतीनं दोन हजार सात साली आपले तत्कालीन खेळाडू अजित आगरकर आणि रोहित शर्मा यांचा सन्मान मुंबईच्या खेळाडू म्हणून त्या तत्कालीन सरकारनं केला होता विश्वचषक दोन हजार अकरा मध्ये मुंबईकर खेळाडू असलेला जहीर खान आणि सचिन तेंडुलकरचा सन्मान झाला होता तशाच पद्धतीनं विधिमंडळाच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये या सगळ्या मुंबईकर खेळाडूंना आपण बोलवावं आणि विधिवत त्यांचा सन्मान करावा जेणेकरून भविष्यामध्ये हे मुंबईकर खेळाडू अजूनही आपलं नाव लौकिक ह्या देशासाठी मोठं करतील उद्या त्यांनी या सभागृहामध्ये विधिमंडळाच्या सभागृहामध्ये येण्याचं मान्य केलेलं अध्यक्ष महोदय आपण प्रमुख म्हणून मी आपल्यास विनंती करतोय की कृपया दुपारची एक वेळ जर आपण स्वतःहून दिली आणि आपल्या हस्ते आणि मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा जर सन्मान झाला अध्यक्ष महोदय अजूनही चांगले खेळाडू हे मुंबई कला आपण देऊ शकू त्यामुळे आपण एक वेळ द्यावी जेणेकरून त्यांना आपण आमंत्रित करून त्यांचा यथोचित सन्मान करू अध्यक्ष महोदय अत्यंत गौरवशाली असा क्षण आहे आणि त्यामुळे भारतीय संघाच्या या कर्तबगारीचा आपल्या सर्वांनी या पूर्वी सभागृहात आपण त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव इथे पारित केलेला आहे या संदर्भातलं उद्या त्यांचं स्वागत करून योग्य तो त्यांचा मान देण्याचा जो कार्यक्रम असेल याचं नियोजन मी माझ्या दालनात सर्व प्रमुख सभागृहातल्या सर्व नेत्यांशी बोलून आपण या संदर्भातलं नियोजन करू